हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याशी अशी एक गोष्ट शेअर करणार आहे जी की सगळ्या गृहिणींना खूप हेल्पफुल असणार आहे, खूप उपयोगात येणारी असणार आहे, जी की आपण किचनमध्ये जे सिंक असतं त्याच्या खालची जी जागा असते ती आपण कशी उपयोगात आणू शकतो आणि तिचा व्यवस्थित असा ऑर्गनायझेशन आपण कसं करू शकतो ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. जी किचनच्या सिंकखालची जागा असते तिच्या खाली आपण काय ठेवायचं, कारण तिथं आपल्याला किचन ट्रॉल्या वगैरे काही करता येत नसतं, कारण सिंक असल्यामुळे ती अर्धी जागा त्या सिंकच्या भांड्यातच चालली जाते आणि अर्धीची जागा असते तिच्यात आपल्याला प्रश्न पडतो की काय ठेवायचं. तर मी त्यासाठी एक ऑर्गनायझर मागवलेला आहे. तर तो असा रॅक आहे स्टीलचा. त्याची क्वालिटी आणि त्याची जी साईज आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. तर त्याची क्वालिटी खूप चांगली आहे, स्टीलचा आहे तो आणि खूप मजबूत आहे. म्हणजे त्याच्यावर कितीही जड वस्तू ठेवली तरी पण तो एकदम असं म्हणजे भरभक्कम आहे, वाकणार वगैरे नाही. तर त्याचं जे स्टील आहे ते एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे आणि त्याची जी साईज पण आहे ते एकदम म्हणजे व्यवस्थित आहे. म्हणजे आपण जर त्या कप्प्यांमध्ये कुकर जरी ठेवला तरी तो इझिली येऊन जाईल आणि तो त्या सिंकच्या खालची जागामध्ये एकदम परफेक्ट असं बसणारी ही साईज आहे. तर तिथं आपण अशा पण काही वस्तू ठेवून खाली ठेवल्या तर ते क्लीन करताना किंवा झाडू मारताना ते सगळ्या वस्तू आपल्याला काढून घ्याव्या लागतात आणि मग झाडू मारावा लागतो. तर असा रॅक जर तुम्ही तिथे यूज केला तर त्याला आपण इझिली काढू शकतो आणि त्यातली जी खालची घाण आहे, कचरा वगैरे तो पण आपण काढून घेऊ शकतो आणि हा लगेच त्या जागेवर आपण ठेवू शकतो. तर त्याची जी हाईट आहे ती त्याच्यात बरण्या एक किलोची जी काचेची बरणी येते ती पण इझिली येईल आणि एका बॉक्समध्ये सहा बरण्या इझिली मावतील एवढी त्याची साईज आहे. तर तिथं तुम्ही बरण्या किंवा कढई, कुकर असं ठेवू शकता. जर आता मी हे कढई आणि कढई आणि जे पॅन आहेत ते आपल्याला लागत नाही, मला डेली लागत नाही यूजला, ते मी ठेवलेल्या होत्या. पण ते काय होत होतं की जेव्हा मी क्लिनिंग करायची झाडू मारताना ते मला सगळं काढावं लागत होतं. तर त्यासाठी मी हा रॅक आता इथं ठेवून देते आणि तुम्ही बघू शकता तर तो एकदम असं इझिली तिथं येत आहे, म्हणजे साईज त्याची.
तर तीनही त्याचे कप्पे ते यूज होणार आहे. जो वरचा आहे त्याच्यावर पण आपण काही पण वस्तू ठेवू शकतो, कारण सिंक बरंच त्याच्यावरती आहे, म्हणजे डिस्टन्स आहे. तर त्याच्यावर हे बघा, कढई, कुकर किंवा जे पॅन आपण यूज करत नाही, जे वस्तू आहेत बरण्या वगैरे त्या पण आपण इझिली इथं ठेवू शकतो. आणि एकदम इझिली ॲक्सेसिबल पण आहे ते काढायला, कारण एक दरवाजा ओपन केला सिंकच्या खालचा लगेच ते व आपल्याला वस्तू काढता येऊ शकतात. तर इथं मी आता जे माझे पॅन कढई आहेत त्या मी रचून देते. जर कोपऱ्याला मी एक मोठा डब्बा आणि तेलाची जी बरणी आहे ती तिथं ठेवलेली आहे. जर आपण सिंक व्यवस्थित धुतलं भांडे घातल्यानंतर तर अजिबात असा स्मेल तिथे येत नाही. म्हणून खूप जण अवॉइड करतात गृहिणी सिंकच्या खाली अशा वस्तू वगैरे ठेवण्यासाठी. पण जर आपण स्वच्छता ठेवली तर अजिबात काही बॅड स्मेल येत नाही आणि ती सिंकच्या खालची जागा आहे ती आपण अशा प्रकारे यूज करू शकतो. तर मी इथं जे कढई आहेत जे मला म्हणजे डेली लागतात, काही वस्तू काही आठवड्यातनं महिन्यातनं एकदा लागतात, त्या सगळ्या ठेवून देते. ज्या वस्तू मी खाली ठेवलेल्या आहेत त्या मला डेली लागत नाही, म्हणून मी असं एकमेकांवर ठेवून देते आणि ज्या वरती ठेवते त्या मला लागतात, म्हणजे सोपं होईल काढायला जेव्हा पण लागतील तेव्हा. आणि जी दुसऱ्या बाजूची जी जागा आहे तिथं मी जे डबे आहेत आपले एक्स्ट्राचे डबे, त्यांना किचनमध्ये जागा नसते ठेवायला, तर ते आपण इथं ठेवू शकतो. म्हणजे पिठाचे वगैरे किंवा तांदळाचा डब्बा आपण इथं या जागेत इझिली मावून जातं. तर असे प्लास्टिकचे डबे सगळ्यांकडेच असतात, म्हणजे आणि ती वरती ठेवायला पण असं हे चांगलं नाही वाटत. तर अशा ठिकाणी आपण असे डबे ठेवू शकतो आणि ते इझिली मावून जातात आणि जी जागा आहे ती पण व्यवस्थितच ऑर्गनाईज दिसते. आणि तेच त्याचा उपयोग अशा प्रकारे केला तर किचनमध्ये बरीच जागा आपल्याला वापरायला पण होते. तर असं ऑर्गनायझर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.